पाहिजे मॅडम की मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. उभ्या उभ्या बफे नाही बरं का, हातात ताट घेऊन मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. अहो चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही. सर्वप्रथम त्या वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञ कर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही, याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं असं चिमूट चिमूट मीठ, असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये. तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीतपणाचा, जिथे असतं लोणचं, चटणी, मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतच. अहो चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, काय व्हरायटी आपल्याकडे. चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदार बाणा. हा ठेचा आयुष्यात जितक्या खाल अनुभवाची साठवण होते. ठेचा आयुष्यात जितक्या खाल अनुभवाची साठवण होते, पण ताटातला पोटात जास्त गेला की सकाळी मात्र आठवण होते. आता जिच्यासाठी जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच धंदा नोकरी, जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच धंदा नोकरी, पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि अहो गोल गोल गरम गरम अशी आईनेच पानात वाढावी, पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. मग मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डाएटचं कारण, मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डाएटचं कारण, कारण इथून पुढे येतं पानात ते चिंचगुळाचं. मग बाजूला कोण याची चिंता आपण का करावी, वरणात पोळी कुस्करावी आणि फुरकी मारावी. अहो याशिवाय बिचार पोट काय दुसरं मागतं, याशिवाय बिचार पोट काय दुसरं मागतं, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. चांगली भाजी करायला, मागवायला नाही. याशिवाय बिचार पोट काय दुसरं मागतं, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली, काहींच्या घरी तीही पण असते हो, कालची थोडी उरलेली. जरा जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय, मी व्हेज असल्यामुळे म्हणतो हे की जरा जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय, पण या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो खरं समृद्ध केलंय. अहो चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी, भेंडी आणि गवार, सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच ठाकरे असो वा पवार. मग मग बघा प्रवास प्रवास कसा वर सरकतो. एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोडं, एकदा पोट भरलं की सुटतं ना हे अवघड जगण्याचं कोडं, पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. मग एवढं जेवणही राखावं बरं आग्रह करणाऱ्याचा मान, आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. आणि मग पुढची कृती, ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा, इतक्यात कुणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला विडा.
अहो, हेच ते वैभव आहे, हेच ते, हे फूड नाहीये, हे पॅकेट नाहीये, हेच ते वैभव आहे ज्यासाठी सगळे कष्ट करतो, पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो. त्यामुळे हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा, हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा आणि पानावर जेव्हा बसाल ना मंडळी, तेव्हा मन लावून जेवत जा. आणि मग सगळ्यात शेवटी मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. तुमच्यापैकी काही लोक तर एक ते चार वाले असतील, हो की नाही? मग आहे हे बघा, मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं, असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं.